नमस्कार मित्रांनो, सध्याच्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. कालपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या सकल मराठा समाजाला सोबत घेऊन मुंबईकडे रवाना झालेत. कोटींच्या संख्येने मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाल्याने सगळीकडेच ही बातमी आहे. पण या बातमीबरोबरच एका लहान मुलीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये या लहान मुलीने मोर्चा संदर्भात छान असं गीत गायलं आहे. हा व्हिडिओ तब्बल दहा लाख लोकांहून अधिक लोकांनी बघितला आहे. त्यामुळे सकल मराठा समाजाकडून या लहान मुलीचे कौतुक केले जात आहे. खूप छान प्रतिक्रिया देखील या व्हिडिओवर येत आहेत. त्यामुळे या लहान मुलीचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रडू नको बाळा मी मुंबईला जाते. रडू नको बाळा मी मुंबईला जाते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. रडू नको बाळा मी जरांगे पाटीलकडे जाते. रडू नको बाळा मी जरांगे पाटीलकडे जाते. मी जरांगे पाटीलकडे जाते आरक्षण घेऊन येते. मी जरांगे पाटीलकडे जाते आरक्षण घेऊन येते. जय हिंद जय भारत. रडू नको बाळा मी मुंबईला जाते. रडू नको बाळा मी मुंबईला जाते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. मुंबईला जाते आरक्षण घेऊन येते. रडू नको बाळा मी जरांगे पाटीलकडे जाते. रडू नको बाळा मी जरांगे पाटीलकडे जाते. मी जरांगे पाटीलकडे जाते आरक्षण घेऊन येते. मी जरांगे पाटीलकडे जाते आरक्षण घेऊन येते. जय हिंद जय भारत.